श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या घरात सतत भांडण कटकट होत असेल, घर म्हटलं की घरात छोट्या मोठ्या कारणाने भांडणं ही होतच असतात. पण कधी कधी तुम्ही हा विचार केला आहे का की आपल्या घरात काही ना काही कारण असलं की लगेच भांडण सुरू होतं. कोणाला चुकून नॉर्मल जरी बोललं तरी लगेच ते उठून भांडायला लागतात. ती कटकट, ते भांडण एवढ्या खालच्या पातळीला जातं की आपल्याला घरातल्या व्यक्तीला असं वाटतं की आपण या घरातच राहायला नको. म्हणजे काही वेळा अशी परिस्थिती येते की घरातल्या लोकांना असं वाटतं की घर सोडून निघून जावं. एवढी कटकट, एवढी भांडणं रोज घरात होत राहतात. मग ती भांडणं कोणाचीही असो, नवरा बायकोची असो, सासू सुनेची असो किंवा मुलगा आणि वडिलांची असो, कोणाचीही भांडणं असो, पण असं जेव्हा काहीच कारण नसतं, म्हणजे कारण जेव्हा क्षुल्लक असतं आणि या क्षुल्लक कारणावरून देखील आपल्या घरात मोठी भांडणं होत असेल तर या कटकटीचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे आपल्याला पितृदोष लागलेला आहे. पण आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. एक गोष्ट तुम्हाला रोज आपल्या घरात करायची आहे. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात भांडण कटकट होणार नाहीत, सर्वांची मनस्थिती ही ठीक राहील, घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तर तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे हे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपल्याला घरामध्ये हा धूर करायचा आहे. हा धूर केल्यामुळे तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण होईल. जोपर्यंत आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जात नाही तोपर्यंत आपण कितीही सेवा उपासना केल्या तरीही त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. ही जी नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, घरातली पीडा आहे, दरिद्री आहे, ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे. हाच एक हेतू धरायचा आहे. आता ते कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही घरात रोज संध्याकाळी आवर्जून करा. तुम्ही उद्यापासून सुद्धा हा उपाय करू शकता. अतिशय छोटा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपल्या घरातच उपलब्ध असतं. तर हा धूर तुम्हाला करायचा आहे. याने कितीतरी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती या पूर्णपणे नष्ट होऊन जातील आणि घरामध्ये पूर्ण सकारात्मक वातावरण हे नक्कीच तयार होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर मातीची पंती नसेल तर असं एखादं भांडं घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हा धूर करता येईल.
आता तुम्हाला यासाठी काय साहित्य लागणार आहे ते सांगते. तर तुम्हाला या पंतीमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर साधा घेतला तरीही चालेल, परंतु शक्यतो भीमसेनी कापूर असला तर अधिक चांगलं होईल. त्यानंतर तुम्हाला धूप घ्यायचे आहेत. आता ज्यांच्याकडे धूप नसेल तर त्यांनी उदी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला याचा धूर करायचा आहे. यामुळे तुम्हाला घरातले जे काही किटाणू असतील ते सुद्धा नष्ट होतील. तर तुम्हाला धूप घेताना गुगुळ धूप घ्यायचे आहे. आता गुगुळ धूप काय असते तर तुमच्या घरातली कितीही मोठी नकारात्मक शक्ती असू द्या, कितीही मोठ्या अडचणी असू द्या, तुमच्या घरात जर गुगुळ धूप जाळली तर कितीतरी मोठ्या प्रमाणातला हा जो त्रास आहे, अडचणी आहेत, या ज्या वाईट शक्ती आहेत, घरातली पीडा आहे ती नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तर गुगुळ धूप भेटली तुम्हाला तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला इथे गुगुळ धूप नसेल तर तुम्ही धुनी घ्यायची आहे, पण शक्यतो गुगुळ धूप भेटली तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे गुगुळ धूप आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत. 2 किंवा 3, 4 तुम्हाला किती घ्यायचे तेवढी तुम्ही कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत. हळदी कुंकू आणि रांगोळी घ्यायची आहेत. तर सायंकाळच्या वेळेस जेव्हा आपण देवाला दिवा लावतो तेव्हा सर्व दारं खिडक्या ही उघडी ठेवायच्या आहेत. त्यानंतर मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर आपल्याला लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढायची आहेत. जर तुमच्या घरात उंबरठ्यावर अगोदरच सकाळी जर लक्ष्मीची पावलं काढली असतील तर त्यालाच तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे. पण जर नसेल काढली तर सायंकाळच्या वेळी उंबरठ्यावर रांगोळीनं लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे तर त्याचा धूर करायचा आहे आणि हा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढ्या खोल्या आहेत, जेवढ्या रूम आहेत त्या सर्व कानाकोपऱ्यात तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूममध्ये हा धूर फिरवायचा नाही. आता हा धूर फिरवल्यानंतर तुम्ही मुख्य दरवाजाच्या आतच ही पंती किंवा हे जे भांडं आहे तर ते ठेवायचं आहे. म्हणजे मुख्य दरवाजा उघडल्यानंतर लगेच तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही तुम्ही ठेवू शकता, पण मुख्य दरवाजाच्या आतच तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हात जोडून आपली आरोग्य देवी, लक्ष्मी देवी आणि संपदा देवी जी सुख संपदा आपल्याला प्रदान करते अशा या 3 देवींना तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कोणीही आजारी असेल तर त्याला बरं कर, किंवा कोणी आजारी नसेल तर माझ्या घरातले सगळे निरोगी राहू दे.
लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरात अखंड काळ वास कर. त्यानंतर संपदा देवीला, म्हणजे जी आपल्याला धनधान्य, सुख, संपदा देते त्या देवीला प्रार्थना करायची आहे की या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे, जे काही भांडण कटकट आहे ते सगळं काही जाऊ दे. तर आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे, तुम्ही महिनाभर करून बघा. अशक्य त्या गोष्टी त्या शक्य होतील. तुमच्या घरातले निगेटिव्हिटी, कटकट, भांडण, वाईट शक्ती, इडापिडा या उपायाने हळूहळू कमी होतील आणि हळूहळू कमी होऊन त्या पूर्ण नष्ट होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघाल तेव्हापासून हा उपाय करायला सुरू करा. बघा, तुम्हाला एका महिन्यातच तुमच्या घरात फरक जाणवेल. घरातील वातावरण हे चांगलं होईल, घरातील सकारात्मक वातावरण येईल आणि घरात सकारात्मक वातावरण राहिल्यामुळे घरात सर्वत्र आनंद निर्माण होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.